Rashtrawadi काँग्रेसचे दोन गट झाले. एक गट अजित पवारांचा तर दुसरा गट शरद पवारांचा. दोन्ही गटाची पदही त्यामुळे विभागली गेली. अजित पवार गटानं पक्षाचं प्रवक्तेपद हे आमदार अमोल मिटकरी यांना दिलं. ते या पदाची जबाबदारी पार पाडत होते. त्यातच आता उमेश पाटील यांची पक्षाच्या मुख्य प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे अमोल मिटकरी यांनी पदावरून हटवल्याची चर्चा सुरू झाली आहे. यावर अमोल मिटकरी यांनी समोर येऊन आता स्पष्टीकरण दिले.
वर चुकीच्या पद्धतीने मला मुख्य प्रवक्ते पदावरून हटवल्याच्या बातम्या आता दाखवल्या जात आहेत. उमेश पाटील हे अधिकृत प्रवक्ते झाले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. मात्र आजपर्यंत मुख्य प्रवक्ता हे पद खाली होतं. उमेश पाटील हे मुंबईला राहतात, त्यामुळे त्यांना ती जबाबदारी दिली. त्या व्यतिरिक्त आम्ही सात लोक पक्षाचे प्रवक्ते आहोत आणि वेळोवेळी आम्ही भूमिका मांडत राहू. त्यामुळे मीडियामध्ये ज्या बातम्या चालवल्या त्या साफ खोट्या आहेत, पक्षाची बदनामी करणार आहेत.
दरम्यान उमेश पाटील ही या प्रकरणी समोर आले आहेत. त्यांनी आपली मुख्य प्रवक्तेपदी नियुक्ती झाल्याचं स्पष्ट केलं आहे. शिवाय अमोल मिटकरींना पदावरून काढण्यात आलेलं नाही हेही त्यांनी सांगितलं.
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मुख्य प्रवक्तापदी आज माझी निवड झाली. या निवडीच्या नंतर वेगवेगळ्या चॅनल्सवर बातम्या दाखवण्यात येऊ लागल्या. त्याच्यामध्ये आमच्या पक्षाचे आमदार आणि प्रवक्ते अमोलजी मेटकरी यांना हटवून उमेश पाटील यांची नियुक्ती झाली, अशा काही बातम्या काही चॅनल्सने दाखवल्या. ही बातमी निराधार आहे. वस्तुतः मुख्य प्रवक्ता पद हे आमच्याकडे रिक्त होतं. यापूर्वी नवाब मलिक हे आमच्या पक्षाचे मुख्य प्रवक्ते होते. ते पद आज आज रोजी रिक्त होतं आणि त्यामुळं त्या पदावर माझी नियुक्ती करण्यात आली. बाकीचे सर्व प्रवक्ते जे आहेत त्या पदावर कार्यरत आहेत. त्याच्यामध्ये अमोल मिटकरी सुद्धा आहेत. अमोल मिटकरी हे आमच्या पक्षाचे आमदार आहेत आणि आक्रमक प्रवक्ते आहेत. त्यामुळं त्यांना हटवून माझी निवड केली गेली, ही बातमी निराधार आहे. कृपया याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी.
मुख्य प्रवक्तेपद राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानं जाहीर केलं. त्यामुळे काही वेळासाठी पक्षात एक वेगळीच चर्चा सुरू होती. ती चर्चा होती अमोल मिटकरी यांना पदावरून हटवण्याची. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे एक गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. राष्ट्रवादीचे प्रवक्ते नक्की कोण याची चर्चा सुरू झाली. मात्र राष्ट्रवादीनं प्रवक्ते कायम ठेवले आहे. त्यातच मुख्य प्रवक्त्यांची आता भर पडली आहे. त्यामुळे उमेश पाटील यापुढे राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते म्हणून काम पाहतील. मात्र या नियुक्तीच्या घोषणेनंतर गोंधळ निर्माण झाला होता. मात्र अमोल मिटकरी आणि पाटील या दोघांनी पुढे येऊन यावर पडदा टाकला आणि खरं काय बदल झाले आहेत ते स्पष्ट केलं. त्यामुळे मिटकरी यांच्याकडील प्रवक्तेपद हे कायम राहणार आहे. Avkash Borse, Lokmat dot com, Amravati.